धर्माधिकारी कुटुंबियांकडून प्रथा परंपरेनुसार शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाला पॉलिश करून आपली निस्सीम सेवा अर्पण करण्यात आली आहे.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याला यंदाच्या वर्षी सोमवार दिनांक बारा जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून तमाम भक्तगणांचं यात्रा सोहळ्याकडे लक्ष लागून राहिलं आहे. यात्रा सोहळ्यात विविध धार्मिक विधी, पूजा अर्चा आणि अन्य कार्यक्रम असतात, ज्यांचा मान हा विविध मानकऱ्यांकडे असतो. याचबरोबर अनुपम्य अशा या यात्रा सोहळ्यात अनेक भक्तगण हे आपापल्या परीनं योगदान देत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यात आपली सेवा अर्पण करत असतात. सोलापुरातील धर्माधिकारी कुटुंबियांकडून पिढ्यानपिढ्या अशाच प्रकारची सेवा शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात येत असून श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीकडून केवळ एक रुपया बिदागी घेऊन शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यातील अक्षता सोहळा आणि होम हवनासाठी लागणारं मणिमंगळसूत्र जोडवी धर्माधिकारी यांच्याकडून प्रतिवर्षी देण्यात येतात. याशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाला तसंच मानाच्या पहिल्या नंदीध्वजाच्या हारडी, पाटल्या आणि कळसाला पॉलिश करण्याची सेवा देखील धर्माधिकारी कुटुंबियांकडून केली जाते. हा मान या कुटुंबाला आहे. यापूर्वी दत्तात्रय धर्माधिकारी, बाळकृष्ण धर्माधिकारी, नागनाथ धर्माधिकारी, शंकरराव धर्माधिकारी यांनी आपली निस्सीम सेवा शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी अर्पण केली असून सध्या सुवर्णकार नागेश शंकरराव धर्माधिकारी मागील पंचेचाळीस वर्षांपासून आपली सेवा बजावत आहेत. आता त्यांचा मुलगा समर्थ धर्माधिकारी यांच्या माध्यमातून त्यांची सहावी पिढी देखील ही निस्सीम सेवा अर्पण करताना स्वतःला धन्य धन्य मानत आहे. यावेळी नागेश धर्माधिकारी, स्नेहा धर्माधिकारी, समर्थ धर्माधिकारी आणि सौरभ धर्माधिकारी यांनी यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांच्या वाड्यात शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाला पॉलिश करून आपली सेवा बजावली. सुमारे दोन तासांचा कालावधी या प्रक्रियेसाठी लागत असून कोणत्याही प्रकारच्या केमिकलचा वापर न करता हे पॉलिश जुन्या पद्धतीनं अर्थात रिटा, काव, चटका आदींच्या माध्यमातून करण्यात येतं. अत्यंत मनापासून आणि भक्तिभावानं धर्माधिकारी कुटुंबियांकडून ही सेवा केली जाते. ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी सेवा करण्याची मिळालेली संधी ही अलौकिक अशीच असते. या सेवेचा आनंद काही वेगळाच आहे, अशा भावना नागेश धर्माधिकारी यांनी व्यक्त केल्या.